राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मारणाचं गार सुटलंय सकाळ सकाळ. मला वाटतं संध्याकाळचं एपिसोड शूट करावात, कारण आता आहे ना पार आळून बसलंय असा कार्यक्रम झाला आहे आपला. त्याच्यामुळे ही डगलं घातलं जुनं म्हणजे, आणि लय अजिबात गारबीर लागत नाही आणि लय भारी असतं म्हातारपणी तर लय चांगलं. आणि ती बी काय असं शायनिंग म्हणून घातलेलं नाही, तो ध्यानात ठेवा. ती बी फाटकं येते बघा, यायला अजून फाटलं काय असं असतं ती, म्हणजे आतलं जग असं आहे बघा, फाटलेलंच आहे सगळं. हां, ती माझ्या डागल्यावर जाऊ नका. त्याच्यामुळं यंदा एकशे बावीस वर्ष पडली नाही एवढं गार पाडणार आहे. त्याच्यामुळं लेकरा बाळांची, स्वतःची आणि सगळ्यात महत्त्वाचे आपल्या जनावरांची काळजी घ्या. हां, बाकी तुमचं काळजी करा तुम्ही स्वतः, कुणी नाही बाकीचं, ध्यानात ठेवा. आपल्या स्टोरीकडे थेट जावं. आता विषय काय समजून घेऊ जरा. पेपर उघडला की बातम्या इकडे तिकडे मोबाईलमध्ये आजकाल लोक सतत एक बातमी येते, गँगरेप, ते अमक्या अमक्या मुलीची इज्जत लुटली, अमक्या अमक्या मुलीची इज्जत लुटली. हां, लय लांब कशाला, आत्ता दोन चार दिवसापूर्वी आष्टीची एक महिला तीन मुलांसकट इंदापूरला यायला निघाली. थोडीशी डोक्यात मतिमंद असायच्या नवऱ्याच्या म्हणण्यानुसार, बेपत्ता आहे अजून चार दिवस झाले तपासच नाही. कुणाला काही दिसलं तर सांगा बुवा. ती कसं होतं, लेकरं आहेत तीन आणि ती महिला बेपत्ता झाली अक्षरशः. पण अशी जर बायको असणार आपली तर त्या नवऱ्याने एकटी कायला पाठवायची, गडी माणूस पाहिजे का नाही बरोबर? अशी लोकं करतात. आता डायरेक्ट एस टी होती, रेल ये आपली ब आणि जा रिक्षाने जा म्हणले एस टी स्टँडपर्यंत, आणि तिथून ती एस टीला गेली आणि कुठे गेल्या कुठे गेली कोणाला माहिती. आष्टी जिल्हा बीड. आतल्या आपल्या स्टोरीकडे थेट जाऊ. मध्य प्रदेशमधले उज्जैन आपण जाणार आहे ना आता तिकडं ह्याला बागलामुखीला, म्हणजे उज्जैनपासून शंभर किलोमीटर आहे बागलामुखी, पण उज्जैनमध्ये घडलेली घटना आहे. चिमनगंज पोलीस स्टेशन. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की महिला आणि मुली सुद्धा एका पुरुषावर अत्याचार करू शकतात, रेप करू शकतात, असा विषय काढलाय. आता ह्या जगात तुम्ही ऐकाय, तुम्ही फक्त तयारी ठेवा बुवा, इस काटून तुम्हाला सांगण्यात येईल सगळं. हा काय काय होतंय बघा आता, तिथं लय धिंगाणा झाला ह्या गोष्टी, सगळ्या वृत्तपत्र पेपर अमकात अमकात ही विषय गाजतोय. पण आपल्याला सारख्याला ही नवीन अशा घटना पूर्वी घडल्या आहेत, अनेक दडपल्या गेलेल्या आहेत. नेमका विषय काय बघू. राहुल रॉट राठोड हा उज्जैन आणि आजूबाजूच्या परिसरातला एक प्रॉपर्टी डीलर आहे. प्रॉपर्टी डीलरचा अर्थ असा होतो, ही सगळा पैशावाल्याचा खेळ आणि धंदा आहे. तुम्हाला सांगतो, तिथं पैसा लय बरं का, तिथं जमीन घ्यायची, त्याच्यावर टावर उभा करायचा, बंगलं बांधायचं, फ्लॅट बांधायचं, ते विक्री त्याला गिऱ्हाईक बघण्यात विक्री, कारण विक्री केल्याशिवाय पैसा खुला होत नाही. दुसरा प्लॉट घेण्यासाठी, नि इमारत बांधण्यासाठी सगळा पैशाचा खेळ. ही मोठी लोक काही खालच्या लोकांना कामाला लावतात. हा प्लॉट आपल्याला तीस लाखाला गेलाच पाहिजे. तीस लाखाला गेला की तुला लाख रुपये कमिशन.
मग तो म्हणतो असं करा ना साहेब, मी सत्तावीसपर्यंत गालावतो, अठ्ठावीसपर्यंत गालावतो, एवढं होत नाही तुमचं, त्याच्यात कमिशन तर द्याच, पण अठ्ठावीसच्या पुढं जर जेवढे मिळेल तेवढं मला द्यायचं. बघा ही आतली दुनिया चालतंय म्हणतो. मग सत्तावीस लाख त्याला, दोन चार लाख याला, मारणार पैसा मोकळा, तीस लाखाला एखादा काटला काटावला असंही. ह्या राहुल राठोड, राहुल म्हणजे र कळलं का तुम्हाला, तुळरास खतरनाक कार्यक्रम आहे. हा राहुल राठ राठोड हा प्रॉपर्टी डीलर तर आहेच, सोन्यासारखी बायको आहे घरी, कष्ट करा भाकर खा ह्या स्वरूपातली, नवऱ्याच्या बाहेर शब्दाबाहेर नाही, इथपर्यंत पदूर तिचा, दोन लेकरं आहे सोन्यासारखी, घर आहे स्वतःचं, पैसा आहे, पाणी आहे, याला फिरायला गा गाडी आहे, का अजून काय पाहिजे हो याला? कुठलं दुखणं खुपणं नाही, काय नाही काय. माणसाच्या आयुष्यात फक्त कोर्ट कचेरी शारीरिक व्याधी नसली ना तुलाही सुखी राहू शकतो, कामाने काय मरत नाही माणूस. हा त्याला दोनशे तीनशे वॉचमॅन उभा राहिला तर त्याला तीनशे चारशे मिळतात. काय फक्त इथं प्रेशर नाही पाहिजे ना. आजकाल लोकांना ते झालंय, जीवन जगणं लोक हरवून बसली, प्रेशर इथं आहे लोकांच्या. अन्नात ताटातलं अन्न हे सुद्धा फक्त जगायचं म्हणून खात्यात, त्याची चव नाही घेऊ शकत असं आहे. ह्या घटनेमध्ये हा राहुल राठोड हा चौदा दोन्ही अठ्ठावीस किड्याचा माणूस होता. हा आहेत असे लय आहेत, लय आहेत, तुम्हाला सांगतो, जाखरीत आहे, जाखरीत कळून येत नाही ती. सगळं व्यवस्थित असताना ह्याला भयंकर नाद होता. ग्रामीण भाषेत त्याला नाकाला बोट लावले म्हणतात, ते नाद तुम्हाला कळाच असं. हा इसकाटून सांगतो, हा बुधवार आणि रविवार हे दोन दिवस साजरे करायचा. अख्खं जग संडे साजरा करतं, रविवार करतं आपापल्या पद्धतीने. हा बुधवार आणि रविवार करायचा. साजरा कसा करायचा? हा बियरचा शौकीन, बियर घ्यायची आणि ज्या मुली आपला देह विक्रय करतात, ज्या मुली स्त्रिया आपला देह विक्रय करतात यांची ती काय लय काय त्याला हात घालीत नव्हतो, चांगली डोक्याला ताण नको. जे म्हणतात बाबा ए पाचशे हजार दोन हजार काय असेल त्यांचं, त्यातली त्यात ह्याला जी आवडन तेवढं पैसे द्यायचं, रात्रीचा एन्जॉय करायचा, रंगारंग कार्यक्रम करायचा, कुठेतरी लॉजला परत आणून सोडायची, पैसे द्यायचं, डोक्याला ताण नाही. पण अशा प्रकारे हा आलेल्या पैशातला काही पैसा जिरतो. आणि तुम्हाला माहिती आहे पैशाबरोबर माज खाज ही येतच ऑटोमॅटिक. आता इथं बघा ही सगळं चाललंय त्याचं. मग ह्याला असं वाटायला लागलं, बघा जी सुख माणसाला मिळतं, ह्युमन सायकोलॉजी जाणून घ्या कशी आहे, त्याच्यात माणूस कधीच सुखी राहत नाही. जे आहे त्याच्यात सुखी नाही. ज्याला आल्टो येतो म्हणतो आईला स्विफ्ट शिवाय माझ्या नाही बा, आल्टो मला जो पावबटर विकणारा सुद्धा ही देत नाही, साईड देत नाही. ईदभर खड्डा आला तरी चेंबर फुटतोय खालून, काय त्या आल्टोवाल्यांचं लय हाल.
वॅगनावर त्यातली त्यात भरा वाटतो. वॅगनारला वाटतं मारुती असावा, त्याला वाटतं क्रेटाशिवाय मजा नाही, क्रेटाला वाटतं हे असावा म्हणजे मोठी गाडी असावा, फॉर्च्युनर असावा. ही असंही लोकांचं ह्याला सगळं होतं. कमीत कमी खरकाट्या मारकाट्या मिळत होत्या त्याला बुधवारच्या रविवारच्या. पैसे स्वतःचा देह विकणाऱ्या सो स्वतःच्या मर्जीने कुणी काय पोलिटिशियनमध्ये जायची शक्यता नव्हती. हा ह्याच्यात सुखी नाही. म्हणला आपल्याला कसं फिटिंग पाहिजे, फिटिंग. हा नाद लय वाईट वा, नाद असावा पण नादिक नसावा. लय खतरनाक कार्यक्रम झाला याचा. आणि अखिल भारतीय ठोकेकर संघटना, महाराष्ट्र अनैतिक संबंध ठोकेकर संघटना यांना हा भाग समर्पित आहे माझ्या दृष्टीने. बा दादा अजून बी सुधरा. हा आयुष्यभर तुझ्या नावाचं जोडवं घालणारी, आयुष्यभर तुझ्या पा पायात तुझ्या पैंजण घालणारी आणि तुझ्या कपाळात तुझं टिळा लावणारी बायको अभिमानाने सांगते हा माझा नवरा आहे, दाबात बसती तुमच्या पाठीमाग. हा पोरं सांभाळती, तुझा वंश वाढवती, हा तिला अंधारात ठेवून तिच्यावर अन्याय करू. आणि ही पाप आहे, ही फेडणार आहे, ही तुम्ही फेडणार गॅरंटेड. कलियुगी आता इथंच फेडून जायचे बऱ्याच जणांना. तुम्ही आजूबाजूच्या परिस्थिती नीट कुटुंबाचं कुणाकुणाचं काय काय झाले बघा. हा आमच्याच गावात म्हणण्यापेक्षा आमच्या आजूबाजूच्या प पंचक्रोशीतला एक पिठाच्या गिरणीवाला होता. त्याच्या ज्याची गिरण होती तो काळ वेगळा होता. ती गिरणीपासून जवळच झोपडपट्टी होती, गोरगरीब लोक. ह्या गोरगरीब लोक कामाला जायची. सोमवारच्या दिवशी आपलं जे वारे वा बाजार असेल त्या दिवशी बाजार घ्यायची, धान्य पण घ्यायची, शक्यतो स्वस्तातलं धान्य बा बाजरी दहा किलो पंधरा किलो काय असेल ती बाजरी घ्यायची, याच्याकडे दळाय आणायची. ह्याची दळण्याची सिस्टीम एक होती, आलं ना लगेच मिळणार नाही, पीठ नसेल शेजारकडून उसणं घे, नाही तर अर्धा किलो तांदूळ ने भात करून खा. ते स्वतः सांगायचं. दळण हे दुसऱ्या दिवशी मिळेल. <coughs> त्याच्या पाठीमागचं कारण असं होतं, लॉजिक असं होतं, त्याच्या गिरणीच कडोला भल्या मोठ्याला ट्रंक होत्या, त्या त्याच्यात दोन दोन तीन तीन पोती धान्य बसन अशा दोन तीन ट्रंक, त्याला मोठाले कुलप टाकलेली. ये गलास घ्यायचा त्या दळणातले त्या गरिबाची ती गलासाने काढून त्या ट्रकमध्ये गहू गव्हात ज्वारी ज्वारीत बाजरी बाजरीत, म्हणजे बघा गरीबाचं खाल्लं खाऊ द्या, नेते मंडळी नाही का खात, हा खाऊ द्या खाऊ द्या हो खाऊ द्या, वाघाने मारावून कुत्र्याने खावं खाऊ द्या. ती चाललं होतं त्याचं बरेच वर्ष. त्याला सुद्धा वरून नियतीन दखल घेतली त्याची. आईला घाम घालणाऱ्या बाईचं मराय झाडापाय पोली ऊस सुद्धा आमच्या बागात खांदून काढावं लागायचं. आता अवजार बिवजार सगळं निघालं, बांधून म्हणजे कुदळीने ऊस फोडावा लागायचा. सुरू तुटल्यानंतर खोडव्यासाठी खोडवा मोकळा करायला बेटा ठेवायचं, लय कष्टाचे काम. पाईपलाईन उकरावं लागायचे. आता जे C B B C B lakh लपडी निघाली.
ह्यांचं खाल्लं त्याचं काय झालं माहिती आहे का तुम्हाला? जमीन मारण्याची तीस चाळीस एकर, दोन पोरं झालामली, दोन्ही हलकट नाही, एक एक बारका हलकट नव्हतं, मोठा हलकट. तो माणूस स्वतः दारूच्या नशेत बोंगळा गावातून पळाला काही वर्षांनी. मानसिक संतुलन हल्ल्यामुळे होऊ शकतं, बोंगळा फेर फिरला. दुसरा त्याचा थोरला पोरगा गायछाप सुद्धा अजून लोकांकडून मागून खातो. पैसा भरपूर, पैशाचा विषय नाही, तो असायला आहे, तो दिसायला आहे पैसा, फक्त कोट्यानी असायला नाही. दहा रुपयाचे पुढे थरथर हात कापतात त्याच, कशी खाऊ, लोकांचे मागून खातो, लोक बी देतात, त्याला माहीत झालं लोकांना दरबा. दुसरी गोष्ट, बारकत पिऊन पिऊन मेलं खालास, संपलं विषय. ह्याला म्हणतात फेड, याला म्हणतात फेड, असं असतं. ही सांगायचा उद्देश म्हणजे मला डोळ्यासमोरचा विषय म्हणून सांगितला. हा हा जो राहुल राठोड ह्याला बुधवार आणि रविवार अशा प्रकारे ही लागत होतं. त्याच्या मनाने उचल खाल्ली, म्हणलं हा याच्या सुखी नाही, आपल्याला हे दिल मागे मोर काहीतरी एक्स्ट्रा पाहिजे. एक्स्ट्रा म्हणजे तुम्हाला मला म्हणायचं ते तुम्हाला कळलेलंच, सुटसुटिंग नाही, माल कसा फिटिंगचा पाहिजे. आणि फिटिंगचा माल म्हणलं की तुम्हाला माहिती आहे काय होतं. हा ते अवघड कार्यक्रम, ते अल्पवयीन पोस्को बिस्को लय लाखलपडी असतात. लोकांना लोकांनी खरं कायदे वेळ जाणून घ्यावं. मनात तुमचं मन काही सांगन ऐका, एकदा कायदा आपण जर अडकलो तो बुवा हा असा अडकित्ता आहे की तिथं सुट्टी नाही बुवा. अडकित्ता म्हणजे नुसतं तुमच्या पोलीस केस करून रिपीट करून हाणून मारून दा दाखल करून तुरुंगात टाकते, ही झाली एक बाजू. पण दुसरी बाजू अशी आहे, ती चालू होती त्याला खरीदार आहे तुरुंगातलं जीवन, हा खतरनाक. त्याच्यामुळे तुम्ही काय कायदा मोडू नका आणि काय वाईट करू नका. ह्या राहुल राठोडला म्हणला आपल्याला कार्यक्रम राबवायचा. मग त्यांनी इंस्टाग्राम ही फाय I D follow कर, ही आता तिथे इंस्टाग्राम कसं आहे, अनेक छोरिया हिंदी मराठी अमकं तमकं, काही चांगल्या काही वाईट, काही तुम्हाला सांगतो खरंच काही तर अतिशय चांगल्या गरीब घरातल्या, चार पैसे आपण प्रसिद्ध व्हावं म्हणून जाटणाऱ्या, पण काही अक्षरशः नवरं सोडून दिलेल्या, लय खतरनाक खतरनाक वाईट त्याच्यावर, कुणी स्वतःचं वाईट पण दाखवत नाही. हा ह्याला जे रील्स आवडतात ती काही फोटो क्लिअर करता येतो, फोटो लय दिखणी बनवता येते, असं असतं. ती काय लय खरं जग नाही मोबाईलच्या काचातलं, ध्यानात ठेवा. खोटं लबाड जबाड दाखवलं जातं. ती तिथं बघणार आणि केली बघायला सुरुवात, आपल्या भागातली कोण आहे का, इंदोरची कोण आहे का, उज्जैनची कोण आहे का, गुणाची कोण आहे का, ज्याच्या आरसाड्यातला एरिया कारने जाऊन गेम करून माघारी येईन अशा टप्प्यातला एरिया बघायला सुरुवात केली. एक मुलगी त्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, पोरगी तर लय धिंगाणा, तिचाच फोटो टाकला मी. हा थंबनेलला ओरिजिनल फोटो आयुषी. तिने होऊन अर म्हणला बऱ्याच जणांचं नशीब असं उजळतं. मला माहिती आहे, आपण म्हणतो ना की पाची बोटं तुपात, माझी दाही तुपात गेली बा. म्हणला एवढा देखना पीस आणि मला होऊन ऑफर करतोय. म्हणला आता सावध मी, काळजीच नाही आता काय, ओकेच. तिचा एक रिस्पॉन्स, याच्या दहा रिस्पॉन्स लगेच चालूच. पुरुष फसायला टाइम लागत नाही, तुम्हाला सांगतो. हा, हे कंट्रोल म्हणावंच पाहिजे, बाकी विषय नाही काय. <coughs> गुलू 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 बोलणं चालू झालं, फोन देवाण चालू झाली. हा हा माणसा तुम्ही मला आवडता, असं करा तसं करता. ती बी महाराज खुश. म्हणला जिंदा रहने के लिए एक मुलाकात जरुरी है सनम. हा मला मी सदैव तयारी, कंडोम सकट. मी त्याच्यासाठी तर वाट बघतोय. हा तिने तिकडून पाठवायचं, तुझ्याकडे मोटरसायकल कुठल्या बसने तू येणार आहे? ए म्हणलं बावटे का काय तू, क्रेटा ही बघ, लगेच गाडी बरोबर फोटो ही याच्याकडे होतच. पुरुष लगेच फसतो. अखिल भारतीय ठोकेकर संघटना यांना विशेष दखल घ्यावी. खुश झाला ही, तू म्हणला फक्त तू मला बोलव, मी सदैव तयार आहे. हा मी घासून पुसून हत्यार शिवटून तयार आहे, कंडोम सकट. हा पाहिजे तो खोबऱ्यात त्याची बाटलीची गरज नाही मला आता, सध्या काळ पुढे गेलाय. जेली बी घेतो आणि स्प्रे बी घेतो, मेडिकलमध्ये सगळे मिळतं. ही दुनियाची, ही समजून घ्या. पोरगी म्हणली जेल में पिस्तूल आ गया है. हा पोरगी एकटी नव्हती. पोरगी कोण होती तुम्हाला सांगतो. पहिली तिने ज्याला फसवला तिचं नाव आयुषी, नंबर दोन कृतिका, नंबर तीन नंबर तीन अजून दोन मुली आहेत, चार मुली, दोन मुलं पण आहेत त्यांच्यात. आणि त्या दोन मुलांचं नाव आहे संजय गुज्जर आणि कुल गुज्जर. ही खतरनाक होती. ही नुसती विषय नव्हता असा, ही अख्खी गँग होती. यांचा एक व्यवसाय होता. आता ते कमी झाले तिकडे त्या भागात, ते चंबळचं खोरं बिरं होतं ना तिकडेच त्या भागात, ते तीन राज्याच्या सीमेवर पकड म्हणतात त्याला, पकड. आपल्याकडे त्याला म्हणतात अपहरण केलं आणि खंडणी मागितली. आपल्या महाराष्ट्रामध्ये ते पकड म्हणतात. तिथं पकड विकली पण जाती. आणि पकड कोणाची केली जाती की जो त्याची क्षमता बघून तो बुवा दोन दिवसात किती पैसे ॲडजस्ट करू शकतो. आता जो सतरा लाखाची क्रेटा वापरतोय, ज्याला घर आहे, <coughs> घर बीर विकलं, क्रेटा विकली, पाहुणं रावलं ते स्ट्रॉंग असतात किंवा काय असतं, बँक बॅलन्स असतो, सोनं असतं. हा तीस पस्तीस चाळीसच्या रेंजचं पकड आहे असं एक गँगवाल्यांचं ही गँग होती. त्यांनी ते म्हणलं सदैव तयारी उचलला, म्हणलं ये. हा आला, चांगली ठेवणीचे कपडे, गुठून केलेली दाढी. माणूस अपहरण व्हायला सुद्धा किती सजून जातो, पण पुढं काय होणार आहे ही त्यालाही कल्पना नव्हती. विषय नुसता अपहरणाचा नव्हता. चार मुली दोन मुलाची सहा जण होती. आणि त्याला तिथून बोलावला.
बोलावल्यानंतर अं, मूळची जबलपूरची गँग आहे बघा, पण ऍक्टिव्ह कुठे आहे? उज्जैन परिसरात. पडीक किल्ले त्या भागातले आहेत. किल्ल, मंदिरं, जीर्ण झालेली मंदिरं, झाडीझुड. ह्या हवेपासून साडेतीन किलोमीटर आतमध्ये त्याला लोकेशन पाठवलं की तो आला. आला की पहिल्यांदा या ठिकाणी त्याला भेटली ही आयुषी, जी थंबनेलमध्ये दिसते ती. आणि त्या चौघीत सगळ्यात देखण्या ॲटम म्हणला ती एवढाची, नाकडोळी छान, रंग गोरा गोरा पानं, हातात तलवार घेऊन, सोपं नाही ती. ही तर बाळ हे म्हणला बास, आज आपली अख्खी पित्र स्वर्गात गेली बाबा, आज असा रंगारंग कार्यक्रम करतो, आज इतकं काय धुंद होऊन संभोग करतो, हा पाहिजे तर एखाद्या दोन चार कला सुद्धा वापरतो, मला इथं काय फरक पडतोय. पण आज माल कसा फिटिंगचा, माल मनासारखा, माल एक नंबर. हे ह्यांचे शब्दप्रयोग वेगळे असतात हे ठोकेकरांचे, तुम्हाला सांगतो. हा, ती दुनिया वेगळी आहे. ही पण गाडीत बसली, गेली. त्या जो किल्ला, किल्ल्याच्या खाली झाडी, हायवेपासून काय दिसू नये अशा प्रकारे तिने पहिल्यांदा त्याचा मोबाईल त्याला चोळता चोळताच काढून घेतला. <coughs> मोबाईल स्विच ऑफ केला, ठेवला. विषय संपर्क तुटला बरं का. आता त्याचा मोबाईल असा काढून घेतला आणि ह्याला ती स्वतः म, असं काय म्हणतात त्याला, ते रोमॅन्टिक होऊन ते शर्टाच्या गुंड्या बिंड्या अशा काढायला लागली ना, माणूस लागला वरताना गायला. नाईन्टीला काय क्वार्टरला काय करंट, एवढा करंट असतो बाईला, तुम्हाला सांगतो. अशा सिच्युएशनमध्ये माणसाचे सगळे दरवाजे बंद होतात, आकलेचे बिकलेचे मेंदूचे सगळे, आणि तयारी चालू होती, प्रवास चालू होतो स्वर्ग सुखाचा नाही, हा अंतिम यात्रेचा प्रवास चालू होतो स्मशानभूमीकडचा. ही लोकांना कळत नाही. माझं ऐका येड्याचं तुमचं चांगलं होईल. गुंड्या काढायला सुरुवात केली, याला चोळायला सुरुवात केला, म्हणजे फोरप्ले करायला सुरुवात केली. बा घडी मारणाचा खुश. हा, ही त्याच्या बोकाडी बसली, वरून एक गेम टाकली, टाकून द्या, आपलं काही म्हणणं नाही, काय त्यांचा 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 विषय बा, आपला हाय हाय का काय त्रास. पुढच्या पाच मिनिटाने काय हिने कसा सिग्नल मिळाला काय माहिती, हा त्या दरवाजा एक लात घातली माग. हा गाडीतच विषय झालेला, क्रेटा सोपं नाही, सीट लांबवलं की कसं बी गेम टाकता येते, ते असा खटका असतो, तुम्हाला आतलं कळायचं नाही. शिनी दरवाजा खटलं की थोडा आवाज होतो ना, आवाज झालं, अजून एक तयार, कृतिका ती आली दुसरी कोण, याला मध्ये घेतला मग. हा मग तिने चोळण्यावी तिची वेगळी स्टाईल होती. जानू मेरा अंदाज कुछ अलग है, सह पाऊंगे. <clears throat> त्या आईला म्हणला शंभर रन काढून झाल्यात, पण एक चार पाच मिनिटात म्हणला शंभर रनची तयारी करू शकतो म्हणला मी. आणि काय थोडा लय हार्दिक पंड्या बनायची गरज नाही म्हणला मी, थोडा राहुल द्रविड बनतो, जरा दमाने का होऊ द्या म्हणला, न्यार घ्या न्यार घ्या, मला थोडा लय त्रास होतो, जरा सायलेन्स. ती म्हणली मेरा अंदाज कुछ अलग है, तेरे अंदाज के लिए मैं तैयार हूँ. तुम्हाला हिंदी कळायचं नाही. मग तिने स्कार्फ काढला, याचं पाठीमाग हात बांधून टाकलं. ही सुद्धा पद्धती. आ- माझ्या मला जे फोन येतात ना, त्याच्यात काही लय अंतर्गत विषय मला कळतो. मी काय कोणाचं नाव घेतो का, माणसं आपलीच असतात. हा, ते एक सांगू का नको, तू लय लांबत जा, थांब ना, परत सांगा तुम्हाला का होतं. आता काय तुम्ही मला बोलून देत नाही मध्ये. कुणाचा अंदाज कसा होता मला सांगायचं होतं. बेडवरचा एक नवरा बायकोचा विषय होता, खतरनाक कार्यक्रम. लोक काही चालतं बरं का. आता इथं काय झालंय, बांधून टाकले. बांधून टाकल्याबरोबर हा गडी लॉक झाला. त्याला वाटलं, हा सुद्धा आम्ही बघितलं होतं पिक्चरमध्ये हिंदी, हा एक लॉक करून अं, आक्र अति अं, आक्रमण करते स्त्री, हा एक वेगळा प्रकार आहे आणि तिला त्यात जास्त आनंद मिळतो. तसाच प्रकार चालू आहे काय. हा, मला आज पाचही बोटं दहाही बोटं तुपात. तुपात नाही, ती सुपात गेली. कशी गेली सांगतो मला. लॉक केल्या गडी नांगापुंगा केलेला पार. ही एक नियार बसली होती, दुसरीने केला कार्यक्रम चालू. ह्यो कार्यक्रम चालू असताना दोन बाया अजून आल्या. ह्या चौघी जणी होत्या, लक्षात घ्या. आणि त्यांच्याकडे दोन पुरुष पण होते, ध्यानात ठेवायचं. चौघी जणी आल्या. तिसरी, चौथी ह्यांनी अशा प्रकारची, त्याला एम एम एस म्हणतात. म्हणजे विषय असा की याची चुकी तर पार तुम्हाला सांगतो, रगडू रगडू पार, म्हणजे ह्याला वेदना व्हायला लागल्या, एवढं वरडायला आरडावायला लागलं ती. हा, ती बेकार काम असतं. म्हणजे प्रत्येक गोष्टी लिमिट आहे ना. ते आता अवघड जागा आहे, त्याला पण लिमिट आहे ना. आणि ते झाल्यावर मग यांचा नागोबा, यांचं आयुष, यांची क्रिएटा, माझा धंदा, मी झाटमन, सगळं हवेत गेलं. आणि त्याला मग ती जमिनीवर आलं. अरे म्हणला आपला शॉट झाला. आता ही वेगळाच प्रकार आहे. मला हे चौघा चौघाने मला लय त्रास गेला, गडी लॉक केलेला. हं? त्या इवळू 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 इवळू, कितना पैसा चाहिए, मैं देता हूँ, छोड दो मॅडम, छोड दे मॅडम. हं? शिव्या बिव्या त्यांच्यात ती दोनच शिव्या फेमस आहे. शिव्याला एक नंबर प्रसिद्ध असं तर आपण आहे, तुम्ही आम्ही महाराष्ट्र एक से एक क्वालिटीची. हा नाद खुळा आहे आपला, त्यांना कळतच नाही. हा, मी जर हिंदी चॅनल काढला क्राईमचा, शम्स ताहिर खानच्या बरोबर चलन तुम्हाला सांगतो. शिव्यात महाराष्ट्र फार म्हणजे फार प्रगती केलेली आहे, ध्यानात ठेवा. हा, आणि दोन नंबरला भ्रष्टाचारात एक नंबर. काही विकायला विक- विकणे आहे सगळ्याचं, इमान पद अमकं तमकं सगळे विकणे आहे. भ्रष्टाचारात पण एक नंबर आपण. जाऊन द्या. ह्या चौघांनी कार्यक्रम राबवल्यानंतर पाठीमागून त्या म्हणजे गा काचच्या बाहेरून आत हात घालून एक जण त्याचा व्हिडिओ शूटिंग करत होता. त्याच्या हातात कडं बघितलं, चायला मला गडी बाया चार आल्या ठीक आहे, पण गडी गडी शूटिंग काढायला. हा जो गुज्जर आहे, संजय गुज्जर आणि कुल गुज्जर, दोघं जण होते सगळं. मग ह्याचा तर पाय नागोबा टोपलीत जाऊन आळून बसला. आळून नाही, नागोबा हा लाल भडक तर झालाच, पण ना ला नागोबाला ऑटोमॅटिक वेदना सुद्धा व्हायला लागल्या. एवढी रागडा रगडी चोळाचोळी सोपं, ती अवघड जागा, जगात काही सांगता येत नाही.
स्वतःची सोन्यासारखी बायको असून बाहेर तोंड मारणाऱ्याला योग्य सजा नियतीने दिली, असं माझं मत आहे. हा, ही असं गावच्यात बघा, ही मी हाव करीन आणि त्याव करीन, अरे तो पन्नास करीन, शंभर रन करीन, बळच कथून कुथून दोनशे करीन. तुला जर पाचशे रन करायला सांगितलं शक्य आहे का? शक्य आहे का? हा, अतिरेक अतिरेक म्हणलं की याचं पार दुखायला लागला कार्यक्रम. कसे बी रगाडणे आणि कसे बी काय, एवढं सोपं आहे का ती? ना, अवघड जागा आहे. चौघी जणींनी ह्याच्यावर इतकं भयानक कारण केलं की ही पार पांढरा डोळा अर्ध मेलं झालं. तुम्हाला सांगतो, रोबो सारखं चालायला लागलं मग ते असं झालं, अवसनच निघून गेलं. आता कळून चुकलं की आता यमराज रेड्यावाल्यात ना आपल्याला येणार बाबा, आपला तर पुरा किडा बसला म्हणला बा, सोपं नाही आता जगन कसं एवढं बघा. मग त्या चौघींनी त्यांची वासना तृप्त केल्यानंतर, ह्याच्यावर अत्याचार केल्यानंतर ह्या दोघा पुरुषांची एंट्री झाली. का रे भैन के टिंब टिंब, त्यांची शिवाय वेगळ्या आहेत. तेरा सब मोबाईल में रेकॉर्ड हुआ है. हा, चाळीस लाख प- चाळीस लाखाची केली आणि डन तीस वर झालं, नाही सॉरी पंचवीस लाखावर डन झालं. मला देतो सोडा बाबा, माझ्या पुढच्या तीन पिढ्यात परत दुसरी बाई नाही मला, आपली बायकून आपण उई, नको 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 नको, मला बेकार काम आहे. हा, या असंही होतच कवा तरी होतच. शहराला सव्वाशे मिळतोच कुठं गाव आहे ना या दुनियात, लक्षात ठेवा, कुणी किंग नाही, कुणीही नाही. आता बघा काही नुसती अशी तलवारी असून येत जिल्हा परिषद सदस्य होईल स्वप्न बघत यात ही लोक लोकांच्या सांगण्यावरून हा कुणी काय म्हणणार आहे का, ए तुला मध्यान कोण सगळं तुलाच स्वतःचा घर प्रपंच अमकं तमकं ही कमीत कमी पाच पन्नास लाखाला सत्तर लाखाला मातीत जाणार पडणार. आणि तिथून पुढं अर नको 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 म्हणतात राजकारण नको. सत्तर लाख रुपये जर इन्व्हेस्टमेंट केली ना गुजराती माणसाच्या मान्यानुसार शेअर मार्केटमध्ये त्याच्या पाच पिढ्या बसून खात्यान महाराज. पण आपल्या लोकांना आहे ना, नाही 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 माजलंय. हा, आणि पुरा जरून घेणार तुम्हाला मोठ्यापणा, काका आम मामा दादा, वरून थोडेफार मदत मिळते, नाही असं नाही. राजकारणाचा नादी लागू नका, एक व्यावसायिक बना, चांगले व्यावसायिक बना. नोकरी बिकरी बी काय माझा विश्वास लागतच नाही नोकरी आता, चांगला व्यावसायिक बना. ह्या घटनेमध्ये त्यांनी ती तीस लाख मला मागतो कुणाकडं, मला दाजी बहिणीचा नवरा तू मॅनेज करून तुम्हाला पैसे आणून देतो. तोवर दाजीने पोलीस स्टेशन गाठलं होतं, बेपत्ता झालाय बुवा, फोन बंद आहे. चिमनगंज पोलीस स्टेशनचं जे पथक होतं त्यांनी बरोबर, आणि एम पीत आता एक नवीन नियम आला तो सुद्धा तुम्हाला एका मिनिटात सांगतो, ते महाराष्ट्रात शक्य आहे का बघा तुम्ही. एखाद्या हॉस्पिटलने एखाद्या पेशंटबद्दल उपचार चालू केले, तो पेशंट दगावला, तरुण पेशंट दगावला त्याच्यात, तर असा नियम काढलाय की त्या पेशंटचं जे बिल आहे मृत झालेल्या हे त्या परिवारातल्या लोकांनी न भरता हॉस्पिटलने भरायचं.
छान निर्णय असं मला स्वतःला वाटतं. नंतर तरी डॉक्टरांच्याकडे हल्ले बिचाऱ्यांच्या वाढल्यात. आता डॉक्टर काय सगळे वाईट नाहीत. कोरोनापासून थोडा तो म्हणजे ही क्षेत्र असं आहे की मी जो आहे त्याच्यापेक्षा मी लाखात कोटी अनेक कोटी पैसा कमवण्याच्या स्पर्धेत लोक नीतिमत्ता विसरतात. सगळेच सेक्टर आले सगळे, ते चांगलं आहे असं मला वाटतंय. बघू भविष्यात कधी होईल. पण आता ही लोक ह्यांच्या नादात हे मा ताब्यात मारत असल्यावर ह्यांच्याच्याने काय चांगलं होईल माझ्या अपेक्षा वाटत नाही. हां, <clears throat> मा पार्टी कुठली द्या, माणसं चांगली पाहिजेत असे. आपण काय कुठल्या पक्षाचा नाही, पा पार्टी कुठला जात नाही द्या, माणूस चांगला पाहिजे, गोरगरिबाची ग्रामीण जनतेची जाणीव असलेला पाहिजे, एखाद्या दुःखाची जाणीव आणि कडक स्वभाव असला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रात आत्ता सध्या रोज शे दीडशे एन्काउंटरची गरज आहे आजच्या डेटला सुद्धा. तेव्हा गुन्हेगारी कमी होणार तर गुन्हेगारी कमी होत नसते. ह्या घटनेमध्ये पोलिसांनी ह्यांनी मोबाईल उघडला, मला कॉल करतो की लगेच लोकेशन ट्रेस केलं, तीस लाखाची मागणी असं असं. पोलीस म्हणले आमच्या डोक्यात आलं काय करायचं तुम्ही नका सांगा. त्यांचे ते पकडलेलं नेथानी ह्याचे सगळे व्हिज्युअल तुम्हाला ते गुगल सर्च केलं, ते बातम्या काढल्या ना एम पीतल्या, त्या उज्जैनची घटना आहे, सगळं दिसन तुम्हाला. त्या चार पोरी, त्या चेहरी छवा ही जी आयुष्य होती ह्योच पीस एक नंबर होता दिसायला बरं का, काटका धिंगाणा, त्याच्यामुळेच वाट लागली यायची. अशा प्रकारच्या गँग कार्यरत आहेत. हा आता लय लांब कशाला, आपलं पुणे असन, मुंबई असन, कोल्हापूर असन, I T sector जिथं जिथं आहे तिथं सुद्धा बऱ्याच ठिकाणी काही मुली कॅपॅसिटी असून बसने जाण्याची मुद्दाम चार चाकीवाल्याला टू व्हीलरवाल्याला लिफ्ट मागणार, पुढे येऊन दे असं. पोरगी बघून पागळायच नाही भोकती. तुमचा कसा करेक्ट विनयभंगाची केस जर टाकली ना, हा आजकाल पोलिसांच्या सुद्धा शंभर टक्के विश्वास देतात, तुम्हाला माहिती पोलिसांचं जग आतून फार वेगळे काही पोलिसांचं. हा पोलीस तिथं सगळं तिथं याने मला असं केलं, एक लिफ्ट तुमचं पाच रुपयात पेट्रोल जास्त जाणार आहे, काय डोक्याला ताण करीत तू, काय पाच रुपयात पेट्रोल जास्त जाळीचं तू, घेऊच नको, माझं म्हणणं आहे. आज जग इतकं सरळ राहिलं नाही जितकं तुम्ही समजता, असा विषय असा विषय आहे. ह्यांना सगळ्यांना अटक केलेलं आहे. आणि त्या जो राहुल राठोड आहे याला मात्र मेडिकल इमर्जन्सी गरजेचंच होतं, त्याचा अवघड भाग. हा लघवी येते तशी, ते त्याबद्दल काळजी नाही काय, लघवी येतेच, लघवी होती त्याची व्यवस्थित, पण पेन किलरच्या गोळ्या अजूनही चालू आहे. याचं कारण म्हणजे वेदना प्रचंड आहेत. हा ती मुरगाळा मुरगाळी लई झालेली, हा तो वासनेच्या पलीकड जाऊन डबल टिबल वासना झालेली. हा पण मला असं स्वतःला खात्री आहे की ह्याला परत कधी अशी इच्छा होणार नाही. आता रविवार बंद, बुधवार बंद, आपली घरची लक्ष्मी बलन, आपण बल आपला प्रपंच बला, बेकार कामे म्हणीन बा. अशा प्रकारची घटना घडली आणि ही तुमच्या बाबतीत घडू नये आज अशी माझी इच्छा आहे. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. आणि शक्य असन तर नलखेडाला या, आपलं शा आमोशाला दोन दिवस मी तिथं आहे, तिथं या. रामकृष्ण हरिमाऊली.